दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
प्रशासकीय इमारतीच्या कामावर निलेश कंट्रक्शनने नगरपालिकेच्या वॉलमधून दुष्काळग्रस्त गाव असताना पाणी घेतले कसे? कोणाची परवानगी घेतली? राजकीय दबावामुळे दुर्लक्ष होते का? चाळीसगाव तालुक्यात वाळूचा ठेका झालेला नाही, तरी देखील वाळू गिरणा नदी पात्रातील येती कशी? दगड विहिरीतून काढून आणला आहे अशी गुप्त माहिती प्राप्त झाली आहे. इलेक्ट्रिक डीपीची परवानगी घेतली आहे का? कधी घेतली? कोणाच्या नावावर? संबंधित अधिकारी यांनी या सर्व विषयांचे गांभीर्याने दखल घेऊन कारवाई करावी.